पुतीन जगासाठी हुकुमशहा, तर रशियन लोकांसाठी पॉवरफुल राष्ट्राध्यक्ष. या पुतीन यांच्या विरोधकांना संपवण्याच्या कहाण्या सर्वांनाच माहिती आहेत. तरी तिशीतला एक रशियन तरुण अशा शक्तिशाली राष्ट्राध्यक्षाला नडला. पुतीन यांच्या नाकावर टिचून या पठ्ठ्यानं युक्रेन गाठलं आणि एवढंच नाही तर स्वतःकडील रशियन सैन्याचे हेलिकॉप्टर युक्रेनच्या ताब्यात देऊन टाकलं. बंड करणाऱ्या तरुणाचं पुढे काय झालं? रशियापासून दूर 7000 किलोमीटर अंतरावर स्पेनमध्ये हा तरुण ओळख बदलून राहत होता. गेल्या आठवड्यात जेलमध्ये असणाऱ्या पुतीन विरोधकाचा मृत्यू झाला असतानाच आता या तरुणाबाबतही एक धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना नेमकी काय, हा तिशीतला तरुण नेमका कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रद्धा कोळेकर. युक्रेननं आमिष दाखवून रशियाचे हेलिकॉप्टर बळकावलं. या बातमीनं वयाच्या तिशीत असणारा तरुण Maksim Kuzminov हा गेल्या ऑगस्ट 2023मध्ये जगभरात चांगलाच चर्चेत आला होता. या मॅक्सिमनं केलेलं बंड हे साधंसुधं नव्हतं. मॅक्सिम हा रशियन एअरफोर्समध्ये काम करत होता. ऑगस्टमध्ये तो रशियाच्या आदेशावरून युक्रेन विरुद्ध लढण्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन निघाला. त्याचा इरादा पक्का होता, पण या पठ्ठ्याच्या मनात भलतंच काहीतरी होतं. त्याने हेलिकॉप्टर युक्रेनमध्ये लँड केलं आणि थेट युक्रेन सैन्याला शरण गेला. इतकंच नाही तर त्याने हेलिकॉप्टर आणि त्याच्याकडे असलेली गोपनीय माहिती देखील युक्रेन सैन्याला देऊन टाकली. रशियासाठी हा मोठा धक्का होता. एका सैनिकानं भर युद्धात असं बंड करणं ही गोष्ट पुतीन आणि त्यांच्या टीमच्या जिव्हारी लागली होती. रशियातून आलेल्या या बंडखोर तरुणाला युक्रेननंही मित्र बनवलं. त्याला 5 लाख अमेरिकन डॉलर्सचं बक्षीसही दिलं. पैशांपायी त्याने देशाशी गद्दारी केली अशीही एक चर्चा होती. तर माझा युद्धाला विरोध असल्यानं मी हे पाऊल उचललं असं मॅक्सिमचं एका व्हिडिओत म्हटलं होतं. पण हे प्रकरण एवढ्यावर थांबणारं नव्हतं. रशिया त्याच्या मागे हात धुवून लागली असणार याची कल्पना युक्रेनला होती. त्यांनी मॅक्सिमला युक्रेन सोडून कुठेही जाऊ नकोस असं कळकळीनं सांगितलं देखील होतं. पण म्हणतात ना, कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स यात एक थिन लाईन असते. मॅक्सिमचं तेच झालं. युक्रेनच्या अलर्टकडे दुर्लक्ष करत तो स्पेनला गेला, पण शेवटी पुतीन यांच्या गुप्तचरांनी त्याला गाठलंच. तो स्पेनमध्ये राहत असल्याचं रशियाच्या एजंट्सला समजलं आणि 13 फेब्रुवारी 2024ला स्पेनमध्ये मॅक्सिमचा मृतदेह सापडला. अत्यंत क्रूरपणे त्याची हत्या करण्यात आली होती. स्पेनमधील तपास यंत्रणांनी सुरुवातीला तो मृतदेह मॅक्सिमचा असल्याचं मान्य केलं नाही. कारणही तसंच होतं. मॅक्सिम स्पेनमध्ये ओळख बदलून राहत होता. मात्र इंटरनॅशनल मीडियामध्ये याबाबत बातम्या प्रकाशित झाल्यानंतर आता स्पेनने याबाबत माहिती उघड करायला सुरुवात केली आहे. मृतदेह मॅक्सिमचाच होता आणि त्याच्याच हत्येची सुपारी रशियानं दिली होती असा रिपोर्ट स्पेनच्या गुप्तचर यंत्रणांनी दिलाय. गेल्या आठवड्यात रशियाच्या जेलमध्ये पुतीन विरोधकाचा मृत्यू झालाय. यामागं पुतीन यांचाच हात असल्याचा दावा केला जातोय. तर यापूर्वी रशियातून पळ काढून युरोपमध्ये गेलेल्या एजंटवर झालेल्या विषप्रयोगाचीही जगभरात चर्चा झाली होती. अर्थात यातला एकाही प्रकरणात पुतीन यांचा थेट सहभाग असल्याचं कधीही सिद्ध करता आलं नाही, हा भाग वेगळा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.